छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये हिंदू नववर्ष स्वागत समितीच्या वतीनं राजा बाजार संस्थान गणपती ते खडकेश्वर महादेव मंदिरापर्यंत गुढीपाडव्यानिमित्त भव्य शोभायात्रा काढली होती. यावेळी विरोधी पक्षनेते आमदार अंबादास दानवे तसेच माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी हातामध्ये टाळ घेऊन भजनाच्या तालावर ठेका धरला होता.
या शोभायात्रेत महिला हातात भगवे ध्वज घेत टाळ मृदुंगाच्या गजरात दंग झाल्याचं बघायला मिळालं. शिवाय लहान मुलांनी पारंपरिक वेशभूषा धारण करत सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं होतं. भक्तिमय वातावरणामध्ये तल्लीन होऊन सर्वांनीच या आनंदी क्षणाचा अनुभव घेतलाय. या शोभायात्रेमध्ये महाविकास आघाडीचे पदाधिकारी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. मागील अनेक वर्षांपासून ही शोभायात्रा काढण्यात येते.
जितना डिले करेंगे उतना आउट होगी.
बोला ना काय.
दादा, काय सांगशाल, आज भव्य शोभायात्रा निघते हिंदू नववर्षानिमित्त, काय संकल्प आहे?
ही प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी ही शोभायात्रा निघते. हिंदू नववर्ष दिन, खऱ्या अर्थानं आपलं नवीन वर्ष चैत्र शुद्ध प्रतिपदेला सुरुवात होत असतं आणि आज ते सुरू झाले.
थांबा थांबा.
संभाजीनगरात सातत्यानं अशा पद्धतीनं समस्त हिंदू बांधव, कोणताही पक्ष जात भेद याच्यात असत नाही, समस्त हिंदू, मराठी बांधव, हिंदू बांधव सगळे मिळून ही मिरवणूक काढत असतात.
पण एकीकडे हिंदू हिंदू म्हणून टेमा मारणारे आज या यात्रेत सहभागी झालेली नाही, काय सांगा?
नाही, मला वाटतं याचं राजकारण करण्याची गरज नाही. आम्ही हे सगळं करत असतो, सगळ्यांना आवाहन करत असतो, जे असतील ते असतील.
दादा, संकल्प काय आजचा? मराठी नवीन वर्षाचा संकल्प काय तो?
परिवर्तन देशात.
नववर्षाची ही मिरवणूक असते. ही नववर्षाची मिरवणूक जवळपास 19 वर्षापासून ही मिरवणूक चालू आहे. संभाजीनगर शहरामध्ये हिंदू नववर्ष समिती म्हणून आहे आणि म्हणून या ठिकाणी आज आम्ही सर्वजण अगदी विधिवत पूजन, सकाळी सुद्धा गुढी उभारली आणि आता मात्र त्या ठिकाणी मिरवणुकीला सुरुवात होते. शोभायात्रा सुरू होते.
शोभायात्रा निघालेली आहे आता, पण मोठे काय काय प्रण तुम्ही घेतलेला आहे आता?
ते मनात घेतले. चला.